मी सगळे एकत्रित हो आहोत आणि याच पद्धतीत लोकांसमोर हो एकत्रित जिल्ह्यात किती ठिकाणी काँग्रेस जागा मागे मी तो त्या प्रश्नाचा उत्तर दिला बघा बदलापूर मध्ये ती घटना घडली घटली आहेत ना पण सोडत नाहीये एवढा वेळ लावला एफ आय आर लॉन्च करायला ते जे दोन ट्रस्टी आहेत ते अजूनही फरार आहेत त्यांना का नाही ते बीजेपीचे कार्यकर्ते आहेत त्यांना अजूनही अटक होत नाही त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो एनकाउंटर करण्यात आलं का काय हायकोर्टने ऑलरेडी यावर ताशे देवलेत एक सिनियर इन्स्पेक्टर कधी अशा केस मध्ये बॅन मध्ये नसतो तो का होता पिस्तू लोडेड होती का लोडेड नव्हती मग ती लोड कशी झाली किंवा अनलॉक कशी झाली एवढं करेपर्यंत एवढ्या पोलिसांनी कसं त्याला नावून अनेक प्रश्न निर्माण झाले पण मूळ मुद्दा असा आहे की लहान मुलींवर चिमुकल्यांवर जो अत्याचार करणारी जी विकृत मानसिकता आपल्या समाजात पोहोचली आहे आणि जी पसरती आहे आणि त्याला वरती बी जे पीचे नेते सहकार्य करतायत त्याचं समर्थन करतायत ही आज आपल्या देशासाठी आणि आपल्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे की अशा गोष्टींचं समर्थन होत आहे आणि हा महाराष्ट्र हा जिजाऊचा आहे सावित्रीबाईंचा आहे अहिल्याबाईंचा आहे या देशात पहिल्या पंतप्रधान महिला आपल्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या प्रतिभाताई पाटील पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या आणि आज ह्या देशात असं होत असेल आणि कलकत्त्यात जे झालं ते अतिशय म्हणजे मानसिकता विकृत मानसिकतेला चालना आणि समर्थन देणारं हे बी जे पी सरकार आहे महिलांना वस्तू म्हणून दृष्टिकोन बघण्याचा जो आहे तो बी जे पी आल्यापासून जास्त वाढते मुख्यमंत्री सगळे जण म्हणजे आज त्यांचे जे दोन तीन लोक जे बोलतात ते सगळे हीच प्रवृत्ती आज महाराष्ट्रात एवढी दहशत पसरले दहशतांना पण मी तुम्हाला पोलिसांचा वाईट वाटत पोलीस वर्दीला एवढं महत्व असतं वर्दीला एवढं महत्व असतं आमदारांपेक्षा खासदारापेक्षा त्या वर्दीला महत्वाचं असतं पुलीस बघितलं की लोक घाबरतात आज त्या पोलिसांचा ना पोलिसांना पण राज्य पातळीवर या सरकारने